नमस्कार. आज आम्ही परत चाललेलो आहो फिरायला खाटू श्यामला. मी आता आलेले आहे नाशिकमध्ये. आता नाशिकहून आम्ही बस पकडून चाललो आहोत खाटू श्याम दर्शनाला. तुम्ही पण एक वेळेस नक्की जा. हे पहा, इथं मी तुम्हाला किल्ला दाखवत आहे. कोणचा किल्ला आहे तो काही माहीत नाही, पण खूप उंच आहे तो. थोडा थोडा दिसतोय बसमधून, तेवढं शूटिंग केलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. पहा, हे फॅन, अत्तर आणि खूप गर्दी होती. म्हणजे आम्ही गेलो त्या दिवशी दुपारीच गेलो दीड वाजता दर्शनाला. आम्हाला कमीत कमी चोवीस घंटे बरोबर लागले. आज दुपारी आम्ही जे बारा वाजता बसमध्ये बसलो तर तिथं आम्ही दुपारी दुसऱ्या दिवशी बारा वाजताच उतरलो. ट्रॅव्हल्सने गेलो होतो. परत तिथून आम्ही दुसऱ्या बसने परत खाटू श्यामला आलो. तिथून आम्हाला अर्धा पाऊण तास लागला खाटू श्यामला यायला. मग नंतर आम्ही रूम घेतला, तिथं आंघोळ्या वगैरे केल्या. नंतर मग मंदिरात दर्शनाला आलो. आम्हाला जवळजवळ दोन अडीच वाजले होते, पण मग एवढी काही गर्दी नव्हती. हे वरतून काही लेणी चाललेले आहे, खालून काही चाललेले आहे. वरतून ज्या लेन गेले आहेत त्यांना जवळून दर्शन आहे आणि ह्या ज्या लेन चाललेल्या आहेत त्या थोड्या बाहेरून आहेत, त्यांना थोडं लांबून दर्शन आहे. दर्शन सगळ्यांचं होतं, होत नाही असं नाही, पण हे पहा इकडं चाललेल्या लाईन त्या जवळच्या आणि हे जे वरतून येत आहेत ते वरच्या. इथं हे श्यामकुंड आहे, तिथं आपण जे आपला प्रश्न आसन काय आसन ते ते इथं आपण नारळाला असं बांधायचं आहे. तुम्हाला जर तुमचा प्रश्न आसन कसा लिहायचा काय लिहायचा, मी तुम्हाला उद्या डिटेलमध्ये त्याचा व्हिडिओ सांगन, त्यावेळेला तुम्ही तो करा. तुम्हाला जर खाटू श्यामला नाही जाणं झालं तरी पण तुम्ही हे पंचमुखी महादेवाचं मंदिर आहे, इथं मारुतीचं पण मंदिर आहे, गणपती मंदिर आहे आणि खूप छान असे दर्शन पण होत आहेत. एकदम व्यवस्थित छान आपले दर्शन पण झाले. आम्ही परत दुसऱ्या दिवशी पण परत नंतर सकाळी पण प्लॅन केला दर्शनाचा. सकाळी सकाळी खूप गर्दी होती, सकाळी इतकी गर्दी होती, सकाळी भरपूर वेळ लागला आम्हाला दर्शनाला. पण ज्या वेळेला आम्ही दुपारी गेलो दर्शनाला त्यावेळेला जास्त वेळ नाही लागला, आमचं दर्शन लवकर झालं. आपल्याला इथं आरती वगैरे पण झाली, आरती चालू होती. हे पहा, आतमध्येपर्यंत आपल्याला फुलं प्रसाद वगैरे सर्व भेटते. असं काही नाही की तुम्ही बाहेरूनच घेऊन जा. तुम्हाला जर बाहेरून न्यायचा नसेल तर आतमध्ये पण सगळी प्रसादाची वगैरे सगळी सोय वगैरे आहे. पहा, आरती पण चालू आहे. आणि लाईव्ह आरती आपण घेतलेली आहे. सगळं सर्वांनी आरती वगैरे केली आणि खूप छान सकाळचं वातावरण खूप प्रसन्न वाटत होतं. आम्ही दुपार रात्रीची आरती आम्हाला नाही झाली, कारण आम्ही दुपारी गेलेलो होतो. त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी परत दर्शनाला आलो. आरती वगैरे आमची छान झाली, दर्शन पण छान झाले. कारण आपण तिथं मुक्कामाला राहिलो होतो, तर म्हणलं मग सकाळची पण आपण दर्शन घेऊ. पहा, दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो, चहा वगैरे घेतला. आता आमची जायची तयारी झालेली आहे. पार्किंग पण पहा इथं समोरच आहे गाड्या वगैरे. आणि ही पार्किंग जी आहे ती जवळच आहे, खूप लांब नाही आहे मंदिरापासून. हा, हे पहा, आता आम्ही बसची वाट पाहत बसलेलो आहोत इथं. हे दाताचं बायपास आहे, तिथं आम्ही नाश्त्याला वगैरे. हे पहा, आपल्याकडं जे वडापाव असतं तसेच आहे, पण ह्याच्यामध्ये जी मोठी मिरची आणि त्याच्यामध्ये आपल्या तिकडचं बटाटवडा भरलेला आहे. हे पहा, मी टॅटू पण काढला आहे श्याम नावाचा, मोराचा पंख खूप छान आहे.